प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ बी पी बरोबर. जिओ बी पी घेऊन आले आहे हॅपी आवर सेविंग. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिओ बी पी देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल तीन रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. Sangli जिल्ह्यात एकाहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के इतके उत्साही मतदान झाल्याने आठ विधानसभा मतदारसंघात प्रचंड ईर्ष्या असलेली दिसली. मतदानाचा वाढलेला टक्का आणि झालेली प्रचंड चुरस नेमके कोणाला जिंकवणार आणि कुणाला हरवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून मतदारसंघाचा आढावा घेतला आणि तो अंदाज तुमच्यासमोर मांडत आहे. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहतात Primenews रोखठोक. जत विधानसभा मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारी मिळवली आणि विक्रम सावंत यांचे समोर मोठे आव्हान उभे केले. जतमधील भाजप नेते विलासराव जगताप, प्रकाश जमदाडे, रवी पाटील तमनगौडा यांनी गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध केला. शेवटी गोपीचंद पडळकर यांनीच बाजी मारत उमेदवारी मिळवली आणि विक्रम सावंत विरुद्ध गोपीचंद पडळकर अशी होणारी लढत रवी पाटील तमनगौडा यांच्या बंडखोरीने तिरंगी बनली. प्रकाश जमदाडे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जतमध्ये देवेंद्र फडणवीस यांची पहिली सभा घेऊन गोपीचंद पडळकर यांनी मोठी मुसंडी मारली. विक्रम सावंत यांनी जोरदार प्रचार यंत्रणा लावली. धनगर समाज चाळीस टक्के, लिंगायत समाज तीस टक्के, मराठा समाज पंचवीस टक्के आणि उरलेले इतरमध्ये अशी रचना असलेल्या जतमध्ये गोपीचंद पडळकर यांनी आघाडी घेतली. लिंगायत समाजाने त्यांना पाठिंबा दिला आहे. धनगर समाज, लिंगायत समाजाची मते घेण्यात ते यशस्वी झाले तर गोपीचंद पडळकर जिंकतील, अन्यथा रवी पाटील तमनगौडा यांची बंडखोरी धनगर समाजाची मते विभागेल व पूर्व अनुभवाच्या जोरावर विक्रम सावंत जिंकतील अशी परिस्थिती आहे. तासगाव कवठेमहांकाळमध्ये शरद पवार गटाकडून रोहित पाटील यांनी मैदानात घौडदौड सुरू ठेवली असताना भाजप सोडून अजित पवारांच्या घड्याळ चिन्हाद्वारे संजय काका पाटील यांनी मैदानात उतरून रंगत आणली. पण अजितराव घोरपडेसह अनेक रोहित पाटील समर्थकांना आपल्याकडे वळवून मोठे आव्हानही निर्माण केले. पैसे वाटताना त्यांचा कार्यकर्ता सापडल्याचा आरोप झाल्याने तणावही झाला. संजय काका पाटील यांनी अजितराव घोरपडे व समर्थकांसह मोठे आव्हान उभे केल्याने रोहित पाटील त्यांचे व त्यांचे अनेक समर्थक नाराज होऊन काका गटात आल्याने संजय काकाच मैदान मारतील अशी परिस्थिती आहे. पण याचे मतात रूपांतर झाले नाही तर रोहित पाटील जिंकतील अशीही परिस्थिती आहे. miraj मतदारसंघात भाजपकडून सुरेश खाडे मैदानात आहेत.
तानाजी सातपुते हे शिवसेना ठाकरे गटाकडून तर विज्ञान माने हे वंचितचे उमेदवार आहेत. miraj मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष भक्कम आहे. मूळची काँग्रेस व मुस्लिम मतांचा गठ्ठा यावर त्यांनी सुरेश खाडे यांच्यापुढे मोठे आव्हान उभे केले असते. पण महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या तिढ्यात ही जागा कसलेही अस्तित्व नसलेल्या शिवसेना ठाकरे गटाला गेली आणि इथेच सुरेश खाडे यांचा विजय निश्चित झाला. Sangli मतदारसंघात भाजपाचे सुधीर गाडगीळ यांना उमेदवारी अगोदरपासूनच निश्चित होती. शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. त्यांच्यापुढे काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी देऊन विश्वजित कदम यांनी मोठे आव्हान उभे केले. इथे पृथ्वीराज पाटील यांची पार्टी जड वाटत असताना काँग्रेसच्या जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली. दादा घराण्यावर अन्याय होतो असे म्हणत त्यांनी मी काँग्रेसचाच आहे असे म्हणणाऱ्या अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी मैदानात उतरत जयश्री पाटील यांना पाठिंबा दिला. या चुरशीच्या होणाऱ्या लढतीत सुधीर गाडगीळ यांचे पारडे जड वाटत आहे. तरीही पृथ्वीराज पाटील यांच्या गटाचा दावा आम्हीच जिंकणार असा आहे. तर जयश्री पाटील दादा घराण्यावर अन्याय झाल्याने जनता आम्हालाच विजयी करणार असे सांगत आहेत. Khanapur आटपाडीमध्ये सुहास बाबर व वैभव पाटील या दोन्ही गटाकडून प्रचंड चुरस झाली. विट्यात आम्हीच लीड घेणार असे म्हणत बाबर गटाने विट्यात जोरदार फिल्डिंग लावली. तर विट्यात सहा हजारपेक्षा जादा लीड घेणार असे म्हणत ईर्ष्येने पाटील गट मैदानात उतरला. विसापूर सर्कलवरही दोन्ही गटाने लीडचा दावा केला आहे. रोहित पाटील गट वरिष्ठांचे आदेश मोडून बाबर गटाकडे आहे असा दावा त्यांनी केला. तर संजय काका गट व रोहित पाटील गट हे दोन्ही आमच्याच पाठीशी असल्याचा दावा पाटील गटांनी केला. भाळवणी, लेंगरे, नागेवाडी, Khanapur पैकी भाळवणी लेंगरे येथे पाटील गट आघाडीवर असेल असे त्यांनी सांगितले. तर चारही जिल्हा परिषद गटात बाबर गटाचे लीड असल्याचा दावा बाबर गटाने केला. आटपाडीतही जोरदार घमासान झाले. तानाजी पाटील गटाने बाबर यांना लीड देण्याचा दावा केला तर पडळकर गट जोमाने पाटील गटाच्या पाठीशी उभा राहिला. राजेंद्रांना आटपाडीत एक नंबरला राहतील अशी चर्चा आहे. त्यामुळे बाबर गटाने आम्ही पंचवीस हजाराच्या फरकाने जिंकणार असे सांगितले. तर पाटील गटाने आम्ही पस्तीसशेच्या फरकाने जिंकणार असा दावा केला. वंचितचे संग्राम माने कोणाचे मते घेणार हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम व संग्राम देशमुख यांच्यात मोठी चुरस दिसत असली तरी विश्वजित कदम मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असा दावा त्यांच्या समर्थकांनी केला आहे. इस्लामपूरमध्येही जयंत पाटीलच आघाडीवर असल्याचे दिसत असून निशिकांत पाटील यांच्या समर्थकांनी त्यांचे कसे काम केले आहे यावर सगळे अवलंबून आहे. शिराळा विधानसभा क्षेत्रात मानसिंगराव नाईक यांच्यापुढे सत्यजित देशमुख यावेळी वरचढ ठरताना दिसत आहेत. राहुल महाडिक सदाभाऊ खोत यांनी जोर लावला असून जयंत पाटील यांचा किती प्रभाव चालणार यावर सगळे काही अवलंबून आहे. मतदारसंघातील यावेळची परिस्थिती आम्ही स्थानिक पातळीवरून माहिती घेऊन व प्रत्यक्ष जाऊन घेतली. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.